एक कुत्रा एकदा जंगलात रस्ता भटकला. त्याला बाहेर निघण्याचा रस्ताच मिळत नव्हता आणि तितक्यातच त्याला वाघाची डरकाळी ऐकू आली. तो घाबरला. त्याला कळत नव्हतं की आता काय करावं, इथून कसं बाहेर निघावं. वाघाने जर मला बघितलं तर वाघ मला खाऊन टाकणार, आता मी काय करू? तितक्यातच त्याला त्याच्या समोरच बाजूला काही हाडं पडलेली दिसली आणि त्याला कळून चुकलं की वाघाने त्याला बघितलंय, वाघ त्याच्याजवळ चालत येतोय. आणि मग त्याने युक्ती केली. तो त्या हाडांजवळ जाऊन बसला. त्यातील एक हाड त्याने त्याच्या तोंडात पकडलं आणि त्या हाडाला चघळत तो म्हणत होता की बरं झालं आज एका वाघाची शिकार केली, जर अजून एक मिळाला ना तर मस्त होऊन जाईल. वाघाने त्याचं बोलणं ऐकलं आणि वाघ घाबरला ना. तो वाघ विचारात पडला की खरोखरच हा कुत्रा एका वाघाची शिकार करू शकतो का? वाघाला वाटलं नाही नाही, असं थोडीच होऊ शकतं. पण तरीही वाघाला शंका येत होती की नाही, याच्याजवळ हाडं पडले आहेत, हा एवढं बोलतोय, मग याने नक्कीच काहीतरी शिकार केली असेल, या कुत्र्याकडे नक्कीच काहीतरी शक्ती असणार. आणि म्हणूनच वाघ त्याला न खाताच तिथून परतला. आणि हा घडलेला सगळा प्रकार झाडावर बसलेला माकड बघत होता. आणि मग त्या माकडाने विचार केला की ही तर खूप छान संधी मिळाली आहे मला, मी आता जातो आणि वाघाला सगळं काही सांगून टाकतो की कसं या कुत्र्याने त्याला मूर्ख बनवलं, यामुळे वाघ माझ्यावर खुश होईल आणि मला आयुष्यभरासाठी तो खाणार सुद्धा नाही. माकड पटापट झाडावरून उतरलं आणि वाघाच्या मागे गेलं आणि हे सगळं काही कुत्र्याने बघितलं आणि त्याच्या लक्षात आलं की नक्कीच या माकडाने सगळं काही बघितलंय आणि त्याला सगळं काही माहिती आहे, आता मला काहीतरी युक्ती करावी लागणार. माकडाने जाऊन वाघाला सगळी गोष्ट सांगितली की कशा प्रकारे कुत्र्याने तुम्हाला मूर्ख बनवलंय. आणि ते सगळं ऐकून वाघाने जोरात डरकाळी फोडली आणि रागात म्हणाला की काय, तो कुत्रा मला मूर्ख बनवतो, मला? आता बघ कसे त्याचे हाल करतो मी, चल माझ्याबरोबर. वाघ आणि माकड कुत्र्यापर्यंत पोहोचतील तोपर्यंत कुत्रा त्या जंगलातून बाहेर निघण्याचा मार्ग शोधत होता, पण त्याला मार्ग काही सापडला नाही. आणि त्याने वाघाला त्याच्याजवळ पुन्हा येताना बघितलं. त्याला कळून चुकलं की आता माझ्या जीवाला पुन्हा वाघामुळे धोका आहे, आता मी काय करू? त्याने थोडा विचार केला, तो शांत झाला आणि पुन्हा तो वाघाच्या दिशेने पाठ करून बसून गेला. आणि जसंही त्याला कळालं की वाघ त्याच्याजवळ आलाय, कुत्रा पुन्हा मोठ्याने बोलायला लागला की अरे, या माकडाला दोन तासापासून पाठवलंय, हा अजून एका वाघाला फसवून आणू शकला नाही, काय कामाचा माकड आहे हा. हे ज्यावेळी वाघाने ऐकलं त्यावेळी त्याला माकडावर प्रचंड संताप आला. त्याने माकडाला उचलून तिथेच पटकून दिलं आणि तिथून पळून गेला. आणि अशा प्रकारे कुत्र्याने फक्त त्याच्या आत्मविश्वासाच्या जोरावर त्याचे प्राण वाचवले, तेही वाघापासून.
मित्रांनो, ही गोष्ट तर काल्पनिक आहे, पण आपल्याला बरंच काही शिकवून जाते. जेव्हाही जेव्हा केव्हाही तुमच्यावर वाईट वेळ येईल तेव्हा तुमचा आत्मविश्वास गमावू नका. संकटाच्या वेळी हार मानू नका. संकटाला सामोरे जा. काही ना काही मार्ग काढण्याचा प्रयत्न करा. आणि तुमची ऊर्जा, तुमचं ध्यान भटकवणारे, तुम्हाला दुःखी करणारे, तुम्हाला टोमणे मारणारे भरपूर माकडं तुमच्या आजूबाजूला आहेत. त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. त्यांना ओळखा आणि त्यांचा सामना करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही परिस्थितीत तुमचा आत्मविश्वास गमावू नका.